पप्पा, आम्हाला कॉलेजमध्ये डान्स शिकवलं.
ते राहून दे, तुला काल दोनशे रुपये दिलतो मी, त्याचा हिशेब सांग पहिला.
मी बोलायला पहिला सुरुवात केलोय, माझा डान्स बघा आधी.
आली उमलून माझ्या गाली प्रीत नवे.
ए दीदी, ए की कुठं चाललेस तिकडं?
अचूक पडली ठिणगी, पेटलं सार रान. काळ येळ इसरलं गडी, राहिलं नाही भान. चढू लागला रंग, सारी दंग दिन रात.
ओ चला की जरा बागेत फिरायला.
पर मधीच शिकली माशी, झाला की हो घात. हे.
अहो हे घ्या डाळिंब. डाळिंब खाल्ल्यानं अंगातलं रक्त वाढतंय.
का तुला प्यायला रक्त कमी पडालय?
No, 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 no.
Ladki Bahin योजनेत तक्रारी आलेल्या सर्व अर्जांचीच छाननी होणार. बाईक आणि चारचाकी वाहनं असणाऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही.
ओ मंत्री महोदय, आता कोणाच्या घरात बाईक आणि चारचाकी गाडी नाही ते पहिला सांगा.
No, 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 no.
पप्पा, परवा दिवशी आमचं ट्रेडिशनल डे हाय.
मग उद्या मला फोन मिळत नाही.
का हो पप्पा?
अगं मैत्रीण ग, तू उद्या कुठली साडी नेसणार आहेस, मी हिरवी नेसणार आहे, तू गळ्यात काय टाकणार आहेस, हेच की तुमचं दिवसभर. ए दीदी इकडे,
काय हो पप्पा?
तू स्पर्धा परीक्षेत भाग घेणार आहेस ना?
होय.
तुला साधा एक प्रश्न विचारतो, येते का बघूया.
विचारा की.
सरपंचाच्या बायकोला काय म्हणतात ग?
सरपंचीन,
आमदाराच्या बायकोला,
आमदारीन,
अं, दुकानदाराच्या बायकोला?
दुकानदारीन. पप्पा, असला प्रश्न विचारायला लागलाय होय?
मग तुला शेवटचा प्रश्न विचारतो का, येतोय का बघूया.
विचारा की.
मग दारुड्याच्या बायकोला काय म्हणतात ग?
No, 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 no.
No, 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 no.